मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की वसू आत्या म्हणत असतात की काव्याने अजूनही पार्थ सोबतच तिचं लग्न स्वीकारलेलं नाही, त्यामुळे ती वटपौर्णिमेची पूजा करणारच नाहीये. पण एवढ्यात काव्या पूजेचं ताट घेऊन तयार होऊन येते आणि मी वटपौर्णिमा करणार असं सगळ्यांना म्हणते. काव्याला बघून पार्थ आणि सगळ्यांनाच खूप आनंद होतो. तर रम्या व वसुत्याचा चांगला जळफाट होतो. नंतर जीवा अजूनही शुद्धीवरती येत नसल्यामुळे माननी खूप जास्त चिंतेत असते. तिकडे इकडे नंदिनी ही अनवाणी पायांनी वडाच्या झाडाजवळ गेली असताना तिच्या पायामध्ये काच घुसते आणि पायामधून भळाभळा रक्त वाहू लागतं. शेजारच्या बायका धावत येऊन नंदिनीच्या पायाच्या जखमेवर हळद लावतात. पायाला एवढ लागलेलं असताना तू फेया कशी मारणार असं एक बाई म्हणते. तेव्हा नंदिनी म्हणते, मला हे करावंच लागणार आहे माझ्या नव्याच्या दीर्घायुष्यासाठी, असं म्हणून नंदिनी मोठ्या हिंमतीने उभी राहते आणि जीवासाठी सगळी पूजा व्यवस्थित करते. पार्थ सुद्धा काव्याला घेऊन वडाच्या ठिकाणी आलेला असतो. काव्य पूजा करत असते. काव्याला पूजा करताना बघून पार्थला खूप बरं वाटत असतं. तिकडे नंदिनीने केलेल्या पूजेच फळ म्हणून की काय, पण जीवाला शुद्ध येते. त्यामुळे मानेनी व घरच्या सगळ्यांना खूप जास्त आनंद होतो. घरी आल्यानंतर नंदिनीला ही आनंदाची बातमी समजते. मानेनी म्हणते, शुद्धीवरती येताच तो पहिलं नाव तुझंच घेत होता. तेव्हा नंदिनी म्हणते, मी पटकन वरती जाते आणि त्यांना बघते. पण इतक्यात मानेनी नंदिनीला थांबवते. मानेनीचा आपल्यावरचा राग अजून आहे की काय असं नंदिनीला वाटतं. पण मानिनी नंदिनीची मजा घेत असते. जीवाच्या खोलीत जाण्याची परवानगी मानेनी नंदिनीला देते. त्यामुळे नंदिनी खुश होते. ही मालिका तुम्ही रोज बघता का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट्स करिता लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा.